नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण हरभरा, पपई, लसूण, सोयाबीन आणि कापूस पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. लसणाचे भाव नरमले. देशातील काही बाजारात लसणाची आवक सुरू झाली आहे. नव्या मालाची आवक दिवसेंदिवस वाढते आहे. लसणाला उठावही चांगला आहे. लसणाचे भाव मागील काही दिवसांमध्ये क्विंटल मागे 2 ते 3 हजारांनी कमी झालेत. सध्या लसणाला प्रति क्विंटल सरासरी 13,000 ते 16,000च्या दरम्यान भाव मिळतोय. पुढील काळात लसणाची आवक आणखी वाढण्याचा अंदाज आहे. त्याचा परिणाम दरावर दिसून येईल असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. हरभरा दर टिकून. हरभरा लागवडीच्या काळात असलेली भावातील तेजी आता कमी झाली आहे. हरभरा बाजारात हमी भावाच्या आसपास विकला जातोय हरभरा. सरकारनं यंदा हरभऱ्यासाठी 5,650 रुपये हमी भाव जाहीर केला आहे. तर बाजारात सध्या 5,300 ते 5,800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. देशातील काही बाजारात नव्या हरभऱ्याची एंट्री झाली आहे. आणखी 2 आठवड्यानंतर बाजारात मालाची आवक वाढायला सुरुवात होईल. त्यानंतर 15 दिवसांमध्ये आवकेचा दबाव वाढेल. त्यावेळी हरभरा भाव हमीभावाच्या खाली जाऊ शकतात. पण सरकारही यंदा खरेदीत उतरणार आहे, त्यामुळे हरभरा बाजारालाही आधार असेल असं अभ्यासकांनी सांगितलंय. पपईच्या दरात सुधारणा. पपईला सध्या चांगली मागणी आहे, त्यामुळे पपईचे भाव तेजीत आहेत. पपईच्या भावात सध्या 1,000पासून वाढ झाली आहे. कुंभमेळावा आणि इतर कारणांमुळे पपईला चांगला उठाव आहे. राज्यातील पपई संपूर्ण देशात जात असते. वेगवेगळ्या राज्यातील खरेदीदार सध्या पपई खरेदीसाठी राज्यात दाखल झालेले आहेत. त्यामुळे पपईला सध्या 1,700 ते 1,800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. यंदा पपईची लागवड सरासरीपेक्षा कमीच होती, त्यामुळे आवकही मर्यादित आहे. पपईचा बाजारभाव आणखी काही आठवडे कायम राहू शकतो असा अंदाज पपई बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. सोयाबीनमध्ये चढ उतार. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात चढ उतार सुरूच आहेत. सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात आज पुन्हा नरमाई आली होती. आज दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे $10.56 प्रति बुशेल्सवर पोहोचले होते, तर सोयाबीनचे वायदे $304 प्रति टनांपर्यंत नरमले होते. देशात सोयाबीनमधील मंदी कायम आहे. देशातील सोयाबीनची भावपातळी आजही 3,900 ते 4,100 रुपयांच्या दरम्यान होती, तर प्रक्रिया प्लांटचे भाव 4,330 ते 4,400 रुपयांच्या दरम्यान होते. देशातील बाजारात सोयाबीन भाव आणखी काही आठवडे दबावातच राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कापूस स्थिरावला. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात आज दुपारपर्यंत कापसाचे वायदे 66.58 सेंट प्रति पाऊंडवर होते. कालच्या तुलनेत आज कापसाचे भाव काहीसे वाढले होते. देशात कापूस बाजारभाव स्थिर आहेत. आजही कापसाला सरासरी 7,000 ते 7,300 रुपयांचा भाव मिळाला, तर बाजारातील कापूस आवक 1,40,000 गाठींच्या दरम्यान होती. कापसाची आवक फेब्रुवारी महिन्यात आणखी कमी होण्याचा अंदाज आहे असं कापूस बाजारातील अभ्यासकांनी सांगितलं आहे.